जयपूरला असताना एकदा स्वामी विवेकानंद पाणिनीचे संस्कृत व्याकरण शिकण्यासाठी तेथील एका प्रसिद्ध संस्कृत पंडिताकडे जात होते. पंडितजींनी त्यांना पहिले सूत्र नाना प्रकारे समजावून सांगितले तरीही त्यांना ते येत नव्हतं. तीन दिवसाच्या सततच्या प्रयत्नानंतर पंडितजी म्हणाले, पुष्कळ प्रयत्न करून सुद्धा मी आपल्याला एकही सूत्र समजावून देऊ शकलो नाही. त्यामुळे माझ्याजवळ शिकण्याने आपल्याला लाभ होईल असं मला अजिबात वाटत नाही. पंडितजींचे बोलणे ऐकून विवेकानंदांना फार वाईट वाटलं. जोवर या सूत्राचा अर्थ समजणार नाही तोवर जेवण खाणं सर्व बंद असा ठाम निर्धार त्यांनी केला. त्यांनी एकाग्र चित्ताने त्या सूत्रातील भाष्य समजून घेतलं. नंतर ते पंडितजीकडे गेले. त्यांच्याकडून सूत्राचे सुरेख आणि सहज स्पष्टीकरण ऐकून पंडितजींना देखील आश्चर्य वाटलं. म्हणजेच काय, तर केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे ही म्हण आपल्याला ठाऊक आहे. म्हणजेच अगदी ठाम निर्धार केला की कुठलीही गोष्ट असाध्य नसते, प्रत्येक गोष्ट आपण साध्य करू शकतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. धन्यवाद.